माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेतून घराघरात पोहोचलेली नेहा म्हणजेच अभिनेत्री Prarthana Behare चांगलीच लोकप्रिय आहे. मोठ्या पडद्यावर पदार्पण करण्याआधी तिने अनेक हिंदी मालिकांमध्ये प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. अभिनय क्षेत्रात जम बसवल्यावर वैयक्तिक आयुष्यात अभिनेत्रीने 2017मध्ये अभिषेक जावकर बरोबर लग्न केलं. लग्नानंतर प्रार्थनाने काही काळ मनोरंजन विश्वातून ब्रेक घेतला होता, परंतु त्यानंतर माझी तुझी रेशीमगाठ या लोकप्रिय मालिकेतून प्रार्थनाने छोट्या पडद्यावर दमदार असं पुनरागमन केलं. माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेमुळे प्रार्थनाचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात वाढला. मालिकेने निरोप घेतल्यावर प्रार्थना आणि तिचा नवरा घरच्या मंडळींबरोबर अलिबागला शिफ्ट झाली. त्या ठिकाणी तिने कुत्रे, मांजरी, घोडे असे अनेक प्राणी पाळले आहेत. याबाबत प्रार्थनाने नुकतंच भाष्य केलं. काही महिन्यांआधी अभिनेत्रीने तिच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मूल होऊ न देण्याचं भाष्य केलं होतं. आता नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत प्रार्थनाने या वैयक्तिक आयुष्यात घेतलेल्या या निर्णयामागचं कारण सांगितलं आहे. प्रार्थना म्हणते, माझ्या नवऱ्याला आणि मला प्राणी खूप आवडतात, त्यामुळे आम्हाला मूल नको असं आम्ही ठरवलं होतं. आता आमच्या घरी जे प्राणी आहेत ते सगळे एकूण एक प्राणी आमची मुलंच आहेत आणि आम्ही दोघेही त्या सगळ्यांची खूप जास्त काळजी घेतो आणि त्यांना सांभाळतो. मूल होऊ न देण्याचा निर्णय मोठा होता, पण यात आमच्या घरच्या दोन्ही कुटुंबांनी आम्हाला पाठिंबा दिला असून समजून घेतलं. माझे सासू सासरे, आई बाबा दोन्ही कुटुंबांनी हा निर्णय आमच्यावर सोडला होता. माझ्या नवऱ्याचं प्राण्यांवर प्रचंड प्रेम आहे. एका कुत्र्याला जरी काही झालं तरी आम्ही दोघेही बेचैन होतो. त्या मुक्या जनावराला आपली जास्त गरज आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी जगूया असा विचार आम्ही केला, असं प्रार्थनाने सांगितलं. तर तुम्हाला Prarthana Behare आवडते का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.